आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पूर्णा पालिका कर्मचाऱ्यांचा कारभार चालतो रेल्वे वेळापत्रकावर. पूर्णा नगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी नांदेड, परभणी येथून अपडाऊन करून नेहमीच कामाच्या वेळेत गैरहजर राहतात. परिणामी नागरिकांना पालिका कार्यालयातील रिकाम्या खुर्च्याकडे पाहत कक्षाबाहेर ताटकळत बसावे लागत. काही कारण सांगून कर्मचारी कार्यालयात हजर राहत नाहीत. कार्यालयात विविध कामे घेऊन आलेल्या नागरिकांची कार्यालयाबाहेर गर्दी असतानाही कार्यालयातील बरेच कर्मचारी मात्र गैरहजर होते. त्यांच्या रिकाम्या खुर्च्या पाहून नागरिकांना मात्र कर्मचारी येण्याची वाट पाहत बसावे लागत आहे. पूर्णा नगरपालिका कार्यालयात अनेक दिवसापासून गैरहजर राहण्याचा प्रकार चालू आहे. सामाजिक कार्यकर्ते यांनी प्रशासकांना फोटो नोट कॅम्पमधील दाखवून कार्यालयाचा हा प्रकार आज दिनांक सहा सप्टेंबर शुक्रवार रोजी उघडकीस आणला. या कामानिमित्त आलेल्या नागरिक तासनतास कार्यालयात बसूनच होते. मात्र वेळेत कर्मचारी न आल्यामुळे नागरिकांची कामे प्रलंबित राहिली. शहरी व ग्रामीण भागात नागरिकांना येथे दिवसभर प्रतीक्षा करावी लागत असल्याने वेळ आणि श्रम याचा अपव्यय होतो. आता शेतीचा हंगाम असल्याने अनेकदा ग्रामस्थांना कार्यालयात येणे शक्य होत नाही. मात्र ऐनवेळी कर्मचारी गैरहजर राहत असल्यामुळे नागरिकांना विविध समस्येला सामोरे जावे लागते. मात्र वेळेपर्यंत कर्मचारी न आल्यामुळे नागरिकांची कामे प्रलंबित राहिली. ग्रामीण भागातील नागरिकांना येथे दिवसभर प्रतीक्षा करावी लागत असल्याने वेळ आणि श्रम याचा अपव्यय होतो. ग्रामीण भागातील नागरिकांना येथे दिवसभर प्रतीक्षा करावी लागत असल्याने वेळ आणि श्रम याचा अपव्यय होतो. लाडकी बहीण योजनेची, वयोश्री योजनेचे, विविध शासनाच्या योजनेची अर्ज घेऊन नागरिक कारणाच्या बाहेर होते. पूर्णा पालिका कार्यालयातील गैरहजर असणाऱ्या कर्मचाऱ्यावर जिल्हाधिकारी काय कारवाई करतात याकडे पूर्णेकरांचे लक्ष लागले आहे. संविधानाची शपथ विसरणाऱ्या नितेश राणेची आमदारकी रद्द करा, काँग्रेसची मागणी. आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबाबत चिथावणीखोर वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. विधानसभा सदस्याची पद आणि गोपनीयतेच्या शपथेची पायमल्ली आमदार नितेश राणे यांनी केल्याने त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून त्याचे विधानसभा सदस्यत्व रद्द करा, या मागणीचे निवेदन सेलू तालुका काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने उपविभागीय अधिकारी सेलू यांच्यामार्फत राज्यपाल यांना आज दिनांक सहा सप्टेंबर शुक्रवार रोजी देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे परभणी जिल्हाध्यक्ष मिनाजभाई कादरी, माजी नगराध्यक्ष पवन अडळकर, अल्पसंख्याक सेलू तालुका अध्यक्ष सय्यद मुश्ताक, कार्याध्यक्ष बाळासाहेब जोगदंड, माजी नगरसेवक पठाण रहीम खान, शेख रहीम, इम्तियाज खान, अल्पसंख्याक जिंतूर तालुका अध्यक्ष तहसीन देशमुख, इरफान जमीनदार, अब्दुल वाजिद, शेख सिराज, मोहम्मद गौस, शेख मुजाहिद, विनोद शिंदे, सचिन जाधव, बासित खाकू, शेख इस्माईल, सलीमभाई कुरेशी, विकास थापसे, शेख मुसव्वीर, शेख अरमान, सोपान शिंदे यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे.
आगामी सण उत्सव शांततेत साजरे करा, अन्यथा कारवाई बुद्धिराज सुकाळे. आगामी काही दिवसात गणपती, गौरी, ईद ए मिलाद सण उत्सव आहेत, म्हणून जिंतूर शहरातील नागरिकांनी सण उत्सव शांततेत साजरे करून धार्मिक एकात्मता निर्माण करावी असे आवाहन करण्यात आले. अन्यथा कायदेशीर कारवाई करणार असल्याचे जिंतूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांनी जिंतूर शहरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात आयोजित शांतता समितीच्या बैठकीत केले. हिंदू धर्मातील पवित्र सणापैकी गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा करण्यात येत असतो. याचसोबत मुस्लिम धर्मातील ईद ए मिलाद सण कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहावी यासाठी शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला अध्यक्ष म्हणून तहसीलदार राजेश सरोदे, नगरपालिकेचे समिंद्रे, तर प्रमुख पाहुणे म्हणून व्यापारी महासंघाचे अध्यक्ष रमेश दरगड, मौलाना तजम्मुल, माजी सैनिक बालाजी शिंदे, मंडळ अधिकारी पठाण यांची उपस्थिती होती. माजी आमदार विजय भांबळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून असंख्य युवकांचा राष्ट्रवादीत प्रवेश. सेलू शहरातील रहमाननगर व सहारानगर येथील असंख्य युवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी आमदार विजय भांबळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज दिनांक सहा सप्टेंबर शुक्रवार रोजी राष्ट्रवादीत प्रवेश केला. यावेळी माजी आमदार विजय भांबळे, अशोक नाना काकडे, रघुनाथ बागल, गौस लालाभाई, सय्यद नियाजभाई, परवेज सौदागर, शेख समीर, लालू कुरेशी, अशोक थोरात, नथुराम आंबुरेसह आदींच्या उपस्थितीत शेख इस्माईल भैम्या, शेख तमीज सर, शेख मुख्तार यांच्या मार्गदर्शनात रहमाननगर व सहारानगर भागातील असंख्य युवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी रहमाननगर व सहारानगर भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत अडुसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जुगार अड्ड्यावर टाकलेल्या धाडीत अडुसष्ट हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करून सात आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. पाथरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध धंद्याची माहिती काढून गस्त घालत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळालेल्या माहितीच्या आधारे पाथरी तालुक्यातील टाकळी शिवारात माथेरान धाबेच्या पाठीमागे मोकळ्या जागेमध्ये काही जण पत्त्यावर पैसे लावून तिरट नावाचा जुगार खेळत होते. या माहितीची खात्री करून मिळालेल्या माहितीच्या आधारे त्या ठिकाणी छापा टाकून कारवाई करण्यात आली. यावेळी चंद्रकांत रामजी मगर, दत्ता दगडोबा रोडे, रमेश मुरलीधर राठी, सुरेंद्र लक्ष्मण खरात, श्याम लिंबाजी गवारे, शिवाजी मोरे, सचिन पंढरीनाथ सोनवणे यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याजवळून आठ हजार दोनशे पन्नास रुपये नगदी व जुगाराचे साहित्य तसेच त्यांच्या ताब्यातील सहा मोबाईल असा एकूण अडुसष्ट हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
अवैधरित्या तिऱ्हट जुगार चालविणारा अविनाश दहे व त्यांच्यासोबत इतर दोन आरोपी पोलिसांची चाहूल लागताच पळून गेले. पकडलेल्या दहा इसमाविरुद्ध पाथरी पोलीस ठाण्यात कलम बारा अ महाराष्ट्र जुगार प्रतिबंध कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, विलास सातपुते, मोहन लाड, विष्णू चव्हाण, मधुकर ढवळे, आनंद पांचाळ, संजय घुगे यांच्या पथकाने केली. यासेर उर्दू शाळेच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार नारायण पाटील काका यांचा सत्कार. सेलू शहरातील अधिस्वीकृतीधारक ज्येष्ठ पत्रकार नारायण पाटील काका यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक सहा सप्टेंबर शुक्रवार रोजी सत्कार करण्यात आला. यावेळी यासेर उर्दू शाळेचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक पठाण रहीम खान, शाळेचे मुख्याध्यापक पठाण जावेद खान, विकास धापसे, खिजर सय्यद, असलम शेख, रामेश्वर गडदे, वसीम पठाण, इम्रान खान यांच्यासह आदींची उपस्थिती होती. ज्ञानदानाचे पवित्र कार्य करण्याचे भाग्य शिक्षकांना लाभते. सुनील गायकवाड. ज्ञानदान हे सर्वात पवित्र व श्रेष्ठ कार्य असून त्यामुळे सदृश समाज व देशाची उभारणी होते. हे कार्य करण्याचे भाग्य शिक्षकांना लाभलेले आहे. त्यामुळे सर्व शिक्षकवृंद वंदनीय आहेत, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांनी आज दिनांक सहा सप्टेंबर शुक्रवार रोजी अखिल भारतीय ग्राहक पंचायत या देशव्यापी सुवर्ण महोत्सवाची संघटनेच्या स्थापना दिनानिमित्त संस्थापक अध्यक्ष थोर स्वातंत्र्य सेनानी ग्राहक तीर्थ बंधू माधव जोशी उर्फ नाना यांच्या जयंतीनिमित्त सेलू तालुक्यातील अखिल भारतीय ग्राहक पंचायत शाखेच्या वतीने शहरातील शारदा विद्यालयात उपराष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली यांच्या जयंतीनिमित्त पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त मुख्याध्यापक बालासाहेब साखरे व ज्येष्ठ शिक्षक भरत रोडगे यांचा शाल, पुष्पहार, गुच्छ देऊन स्वागत करण्यात आला. चिथावणीखोर वक्तव्य करणाऱ्या नितेश राणेची आमदारकी रद्दसाठी काँग्रेसचे निवेदन. भाजप आमदार नितेश राणे यांनी रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ अहमदनगर येथे आयोजित करण्यात आलेल्या हिंदू आक्रोश मोर्चात दोन समाजात तेढ निर्माण होईल असे चिथावणीखोर वक्तव्य केल्यामुळे मुस्लिम अल्पसंख्याक समाज बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत. एका संवैधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींनी समाजा समाजामध्ये सलोखा स्थापित करण्याचे विधायक कार्य केले पाहिजे. या उलट आमदार रितेश राणेंनी मुस्लिम समाजाबद्दल चिथावणीखोर वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. विधानसभा सदस्यत्वाची पद आणि गोपनीयता शपथेची पायमल्ली आमदार रितेश राणे यांनी केल्याने त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांचे विधानसभा सदस्य रद्द करण्यात यावे आणि त्यांच्यावर कठोर का कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जिंतूर तालुका काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने जिंतूर तहसीलदार यांच्यामार्फत महामहिम राज्यपाल, विधानसभा अध्यक्ष यांना आज दिनांक सहा सप्टेंबर शुक्रवार रोजी निवेदनद्वारे देण्यात आला. दिलेल्या निवेदनावर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे परभणी जिल्हाध्यक्ष मिनाजभाई कादरी, नानासाहेब राऊत, अल्पसंख्याक जिंतूर तालुका अध्यक्ष तहसीन देशमुख, शहर अध्यक्ष जाबेर मुल्ला, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष केशव बुधवंत, माजी नगरसेवक उस्मान खान पठाण, महिला तालुका अध्यक्षा लक्ष्मी राठोड, सुलेमान सिद्दीकी, नागसेन भेरजे, डॉक्टर निशांत मुंडे, रामभाऊ घुगे, सय्यद हाशम, जम्मू खां पठाण, अनशन लाला यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. अशोक कुंभार यांना श्रीराम प्रतिष्ठानचा आदर्श पुरस्कार प्रदान. सेलू शहरातील श्रीराम प्रतिष्ठान आयोजित डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन व आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभ आज दिनांक सहा सप्टेंबर शुक्रवार रोजी विद्याविहार संकुल येथे पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, डॉक्टर ऋतुराज साडेगावकर, डॉक्टर राजेंद्र गात, ज्येष्ठ पत्रकार नारायण पाटील काका, दिलीप डासाडकर, यासेर उर्दू शाळेचे मुख्याध्यापक पठाण जावेद खान सह संस्थेचे प्रशासकीय अधिकारी तथा घटक संस्थेचे प्राचार्य आदी मान्यवर उपस्थित होते. नितेश राणेच्या वक्तव्याचा जिंतूर राष्ट्रवादीच्या वतीने निषेध. भाजप आमदार नितेश राणे यांनी अहमदनगर येथे आयोजित सभेत मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यामुळे राष्ट्रवादीचे बाळासाहेब भांबळे यांनी सहकार्यासोबत तहसीलदार जिंतूर यांना आज दिनांक सहा सप्टेंबर शुक्रवार रोजी निवेदन देण्यात आले. भाजप सरकार येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दोन समाजात तेढ निर्माण करून जातीय दंगली घडवण्याचा प्रयत्न करत आहे. भाजप पक्षाची मुस्लिम समाजाबद्दल नेहमीच अपमानकारक वागणूक राहिली असून यावेळी नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल नेहमीच गारड ओकत असून नितेश राणे याची आमदारकी रद्द करून त्याच्या विरुद्ध दोन समाजाबद्दल तेढ निर्माण करून जातीय दंगली घडवण्याबाबतच्या विविध कलमा लावून गुन्हा दाखल करण्यात यावा याबाबत निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर मनीषा केंद्रे, आशा खिल्लारे, पृथ्वीबाबा भांबळे, विठ्ठल घोगरे, दलमीर पठाण, मनोहर डोईफोडे, इस्माईल पहलवान, मिर्झा शाहिद बेग, दत्तराव काळे, सोहेल सर, मनोहर सातपुते, सलीम भाई, अयान फारुकी, मकसूद पठाण, शौकत लाला, बालाजी नाहवाट, कय्यूम कादरी, अक्कू लाला, गंगाधर आप्पा तरटे, सिराज खान, राहुल घुले, छोटू भाऊ, शेख हबीब, शेख रहीम, हरिभाऊ बुधवंतसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे.